महिलांना आता कोयता वापरण्याची परवानगी द्या, बदलापूर अत्याचार प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याचीही केली मागणी. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर अत्याचाराची घटना घडली आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत आहे. राज्यात उरण येथे यशस्वी शिंदे हिची हत्या, तर आता बदलापूर, यामुळे शिवसेना ठाकरे गट आक्रमक होऊन आज रस्त्यावर उतरला. ठाकरे गटाकडून आज कर्जत येथील लोकमान्य टिळक चौकात बदलापूर येथील घटनेचा निषेध करत निदर्शनं करण्यात आली. राज्यात लाडकी बहीण योजना केली, पण या राज्यात सुरक्षित बहिणी योजनेची जास्त गरज आहे. या राज्यात लाडक्या बहिणीच्या लेकीबाळी सुरक्षित नाहीत, तेव्हा महिलांना आता कोयते वापरण्याची परवानगी द्या म्हणत शिवसेना ठाकरे गटाने राज्यातील सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. यावेळी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, उपतालुका प्रमुख सुरेश गोमारे, संघटक बाबू घारे, नेरळ शहर प्रमुख बंडू क्षीरसागर, कर्जत शहर प्रमुख निलेश खरत, कृष्णा जाधव, माधव कांबळे, कॉलेज पक्ष कक्षप्रमुख सुजल गायकवाड, महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीनानाथ देशमुख आदींसह मोठ्या प्रमाणात शिवसेना ठाकरे गटाचे युवा प्रमुख, महिला आघाडी शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.
बलात्काराला फाशी झालीच पाहिजे, बलात्काराला फाशी.
आपली एकनाथ शिंदे हीच का आपली? महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा. महाराष्ट्र सरकार बरखास्त झालंच पाहिजे. कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणाऱ्या सरकारचा निषेध असो.